एवढ्यानं पण देवेंद्रजींना विश्वास मिळाला नाही की आपण निवडून येऊ शकतो कॉन्फिडन्स नाहीये एवढ्याने पण कॉन्फिडन्स नाही मग काय केलं ज्याचा एक बी आमदार नाही त्याचा काय फडणवीसांनी काय केलं त्यांची स्वतःची लेकरं उघडी पागडी आणि दुसऱ्याच्या लेकरांना गन पावडर करत फिरायला लागले हे जे भक्तुल्ले असतात ना भक्तुल्ले जे सांगतात बार अब्जार पार काय असलं चारसो पार वगैरे काही नाहीये डोक्यातलं काढून टाका तमिळनाडूमध्ये मध्ये ऐकते केरळमध्ये त्यांना कुणी हात येऊ देत नाही पश्चिम बंगालमध्ये ममता दिदीने गड राखलेला आहे इकडे बिहारमध्ये तेजस्वी शड्डू ठोकून उभे आहेत केजरीवालांची भीती वाटते म्हणून त्यांना आट टाकलंय म्हणजे भाजपा बिथरलेली आहे घाबरलेली आहे चारशे पार हा फक्त माइंड गेम आहे अजिबात असं काही नाहीये महाराष्ट्रात चाळीस प्लस अजिबात नाही आहेत ते महाराष्ट्रात जर चाळीस प्लसचा कॉन्फिडन्स असता तर फडणवीसांनी शिंदे यांना सोबत घेऊन शिवसेना फोडली नसती भाजपवर विश्वास नाहीये म्हणून त्यांना ती माणसं फोडावी लागली तरी कॉन्फिडन्स आला नाही म्हणून राष्ट्रवादी फोडली तरी पण चाळीस प्लसचा कॉन्फिडन्स नाही आला मग मग काँग्रेसच्या अशोकराव चव्हाणांनी काही लोकांना गळाला लावायला बघितलं पण पुन्हा तेच ज्यानं बदमाशा केल्या असतील ज्यानं भ्रष्टाचार केला असेल ज्यानं बैमानी केली असेल ज्यानं कमावला असेल घेतला असेल ते वाचण्यासाठी जातील जातील शरण त्यांना पण देवेंद्रजींना विश्वास मिळाला नाही की आपण निवडून येऊ शकतो कॉन्फिडन्सच नाहीये एवढ्याने पण कॉन्फिडन्स नाही मग काय केलं ज्याचा एक बी आमदार नाही त्याचा बी पाठिंबा घेतला काय करणार मला देशोन्नतीवाल्यांनी विचारलं कसं बघता अभिनशर्त पाठिंब्याकडं म्हणजे आम्ही काय बघणार राहू आम्ही काय बघणार त्याच्याकडे अहो साधं आहे साहेब ओला उबेर कडे एक बी गाडी नाही पण ते सगळ्यांना ट्रॅव्हलिंगची सर्व्हिस देतात झोमॅटो कडे एक बी हॉटेल नाही पण ते जेवण पोचवतय आणि ज्याच्याकडे एक बी आमदार नाही ते पाठिंबा द्यायची भाषा करते आम्ही काय बोलायची गरज आहे लोकांना काही कळत नाही काही सुपाऱ्यावादी काय जाऊ दे त्याच्यावर नाही बोलायचं आपल्याला कळत नाही काही लोकांना ना ना। काय चालेल काय पण ह्याच्यातनं अर्थ काय निघतो माहितीये का ज्या अर्थी तुम्हाला शिंदे आणि चाळीस जणांची गरज पडली त्यानंतर तुम्हाला राष्ट्रवादीची पुन्हा दहा पंधरा जणांची गर गरज पडली त्यानंतर तुम्हाला काँग्रेसच्याही लोकांची गरज पडली याचा अर्थच असा आहे की भाजपकडे निवडून येण्याची कॅपॅबिलिटी असणारी माणसं नाहीत मोदी जेव्हा येतात मोदींच्या उपस्थितीमध्ये मोदींच्या समोर सुधीर मुनगुंटीवार वापरतात त्याचा मी पुनरुच्चार करू शकत नाही सुधीर ज्या बोलतात ती भाषा कुठल्याही लेखी बाळीला सुनांना कुठल्याही बहिणींना ती ऐकाविषयी वाटणार नाही इतकी किळसवानी भाषा स्त्रीमनाला लज्जा उत्पन्न होणारी भाषा आचारसंहितेचे कॅमेरे नुसते बघत राहतात पण एकाची हिंमत होत नाही ना निवडणूक अधिकाऱ्याची हिंमत होत नाही की विनयभंगाचा गुन्हा दाखल करावा त्यांच्यावर हा आमचा विनयभंग आहे सगळ्या महिलांचा ज्या पद्धतीची भाषा सुधीर मुनगुंटीवारांनी केली हा इथल्या महिलांच्या मान सन्मानाचा भंग आहे पण निवडणूक अधिकारी त्याच्यावर गुन्हा दाखल करत नाही एक नितेश राणे सारखा पोरगा उठतो आणि तो सांगतो अय काय एक करायचं त्या रे आपला हो। बाप सागर बंगल्यावर बसलाय मस्ती किती आहे बघा काय करायचं ते करा आपला बाप सागर बंगल्यावर बसलाय मला प्रश्न पडला काय माझ्या माहितीप्रमाणे नारायण भाऊ तर कणकवलीत राहतात हे सागर बंगल्यावर कसं काय म्हणायला मी बघितलं सागर बंगल्यावर कोण राहते तर तिकडे देवेंद्र भाऊच राहतात काय वाटलं असेल बरं नारायण भाऊच्या विजीवाला मस्ती किती आहे बघा पोलीस आले आणि भाषण रेकॉर्ड करायला लागले तर नितेश राणे सांगतो काय रेकॉर्ड करायचं ते करा रे काय करणार आहात फार फार तर बायकोला जाऊन व्हिडिओ दाखवाल भाषा काय माज किती चरवी किती आहे पोलिसांचीही भीती वाटत नाही एकही पोलीस स्वाभिमानाने पुढे येत नाही आणि नितेश राणेच्या विरोधात गुन्हा दाखल करत नाही आपण आपल्या हक्कासाठी सरकारी कार्यालयात गेलो तर लगेचच सरकारी अधिकारी आपल्यावर तीन क्षेत्रेपण टाकायची भाषा करतात आपल्यावर तीन क्षेत्रेपण टाकतात परंतु जे पोलीस ड्युटी आहेत एका अर्थाने त्यांच्या ड्युटीला प्रभावित करणारी भाषा नितेश राणे वापरतो पण नितेश राणे वरती पण दाखल होत नाही म्हणजेच ही, ही दडपशाही आहे ही हुकुमशाही आहे ही दडपशाही आणि ही हुकुमशाही अगदी बिनधास्त पोलिसांचे कॅमेरे असतील तर त्यांनी समोर येऊन लावावे कारण माझी इच्छा आहे पोलिसांच्या आतला माणूस आणि स्वाभिमानी जीवात्मा जागा व्हावा त्यांचा स्वाभिमान जागावा कारण नितेश राणे जे काही बोलला तो वर्दीचा अपमान करणार बोलला त्याच्यावर काही बोललं गेलं नाही गलिच्छ पद्धतीच्या भाषा गलिच्छ पद्धतीची मांडणी जो कुणी बोलेल त्याला ईडी सीबीआय इलेक्शन कमिशन बोलला की ईडी लावायची बोलला की सीबीआय बोलली की एफ आय आर करायचं काहीही बोला तुम्ही आणि म्हणून दादा हो तुम्हाला का सांगायचं माहितीये का तुम्ही लढू शकता कारण मला एवढी खात्री पटली आहे ज्यांच्याकडे चिकार पैसा आहे ना चिक्कार माया ते ते आहे ते मोदीच्या विरोधात लढू शकत नाही कारण त्यांना त्यांचे डबोले वाचवायचे आहेत ज्यांना ज्यांना डबोले वाचवायचे ते ते, ते ज्यांना कर नाही त्याला डर कसली असे तिथून लढून परत आले सन्मान्य संजय राऊत साहेब असतील किंवा सन्मान्य अनिल देशमुखची असतील ते लढले आणि परत आले कारण भीती नव्हती बैमानी नव्हती निष्कपट माणसं होती परत आली ती पण ज्यांच्या ज्यांना भीती होती ते मात्र शरण गेले सरेंडर केलं त्यांनी स्वतःला इथं सुद्धा राजीव पारवेंना ज्या आरती उमेदवारी मिळते त्या आरती भाजपकडं या सीटसाठी कॅपेबल उमेदवार नव्हता माणूसच नव्हता त्यामुळे कुणाला तरी सोबत घ्यावं लागेल भानी हे कुणामुळे झालं हे देवेंद्र फडणवीसांमुळे झालं फडणवीसांनी काय केलं त्यांची स्वतःची लेकरं उघडी पागडी आणि दुसऱ्याच्या लेकरांना गन पावडर करत फिरायला लागले मूळ भाजपाईंना काहीच मिळालं नाही मूळ पागडेच आणि काँग्रेस वाला शिवसेनाला ये ना शिवसेना गन लावतो तुला आंघोळ घालतो ये तुला कपडे घालतो करायला लागले देवेंद्रजींनी नुसतं एवढंच नुकसान केलं नाही देवेंद्रजींनी नुकसान काय केलं दादा हो आमची तरणी बांड पोरं त्यांचे रोजगार नाहीयेत नोकर भरती नाही निघाली कुठली कुठलीही नोकर भरती निघाली नाही तलाठी भरती काढली तर काय पेपर दोनशेचा मार्क दोनशे सोळा दोनशे पंधरा मोदी की गॅरंटी है कि दो सो मार्क के पेपर मे दो सो सोला पडते है ये मोदी की गॅरंटी है जो करप्शन करता है उसको बीजेपी एंट्री देती है ये मोदी की गॅरंटी है हे जे बदमाशी करणारे लोक आहेत म्हणून तुम्हाला वोटिंग करायचे तुम्हाला का वोटिंग करायचे जात प्रमाणपत्र नवनीत राणांचं वर्षानुवर्ष प्रलंबित एक अख्खी टर्न एक अख्खी ती उपभोगली बाईंनी दुसऱ्या टर्मचं काय झालं जात प्रमाणपत्राचा निकालही आला नव्हता तरी भाजपने उमेदवारी जाहीर केली भाजपच्याच काय कुठल्याही पक्षाच्या इतिहासात पहिल्यांदा असं घडलं असेल की एखादा एखादा माणूस पक्षात प्रवेशच केला नाही प्रवेश करण्याच्या आधी त्याची उमेदवारी जाहीर केली ती नवनीत राणाची पण दुसरीकडे मात्र रश्मी बर्वे या एका माऊलीची एका दिवसाच्या जात प्रमाणपत्राचा निकाल लावून टाकला बायस्ड किती असतात बघा लोक सिलेक्टिव्हनेस काय असतो यंत्रणा किती हाताशी घेतल्या जातात यंत्रणा कशा वापरल्या जातात भाजपाला स्वप्न पडलं होतं का भाजपाला न्यायालयाचा निकाल माहीत होता का न्यायालय काय निकाल देणार आहे भाजपाला कुणी कानात येऊन सांगितलं होतं का की अजून काही होत आणि देवेंद्र फडणवीस फॉर्म भरण्याच्या दिवशी तोंडवर करून सांगतात कि विरोधकांचं थोबाड फुटेल याला आमच्या गावाकडे फार चांगली म्हण आहे फारच चांगली म्हण आहे की का काही लोकांना बऱ्यापैकी नाक आणि कानावरती म्हणी आहेत आमच्याकडे काय पद्धतीने बोलतात ज्या देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्राचं राजकारण नासवून टाकलं महाराष्ट्राचं वाटोळ केलं महाराष्ट्र असा कधीही नव्हता हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र हा महाराष्ट्र पुरोगामी विचारांचा हा महाराष्ट्र गुन्ह्या गोविंदाने सगळ्या जात धर्म सगळ्या लोकांना एकत्रित घेऊन नांदणारा पण देवेंद्रजी आल्यापासून सगळ्या जाती जातीत विभाजन झालं उत्तर तुमचा सत्सद विवेक तुम्ही जागा ठेवायचा आहे तुमच्या सत्सद विवेकाला तुम्ही अनुसरून तुम्ही ठरवायचंय की जाती जातीत भांडणं लावणारे धर्मा धर्मात भांडणं लावणारे लेखी बाळींना अनुल्लेखाने मारणारे लेकी बाळींची प्रताडना आणि विटंबना करणारे शेतमालाचा भाव नाकारणारे शेतकऱ्यांचं कष्ट नाकारणारे या लोकांच्या सोबत उभं राहायचं की बाबासाहेबांच संविधान वाचवण्यासाठी एक माऊली धडपडते तिच्या सोबत उभं राहायचं डिसिजन इज युअर्स तुम्ही ठरवायचं आम्ही लढायचं ठरवलंय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पूर्ण ताकदीन उभी राहिली आहे आम्ही सोबतच असणार आहोत काँग्रेसवाले किती सोबत असणार आहेत काँग्रेसवाल्यांनी ठरवायचं ताकदीने लढायचं चार जुंच्या निकालाला गुलाल उधळायला तुमच्या सोबत असेल पंजाब